नमस्कार, शैली रिअल्टर्समध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवतोय मौजे कळंबस्ते, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरीमधील तीन एकर आठ गुंठ्याचा प्लॉट. वाडी वस्तीपासून जवळ असणारा हा डांबरी रस्त्याला लागून असणारा पूर्णतः मातीचा प्लॉट आहे. तीन एकर आठ गुंठे एकच सात बारा असणारा, एकाच कुटुंबाची मालकी असणारा हा क्लिअर टायटल प्लॉट आहे. आता आपण बघू शकतोय हा जो रस्ता डांबरी रस्ता दिसतोय, या डांबरी रस्त्याला गाडी लागली ती जी मोरी दिसते त्या मोरीपासून आतमध्ये गेलेला हा रस्त्याला लागून असणारा साधारणतः शंभर मीटरचा फ्रंटेज या प्लॉटला आहे. मुंबई गोवा महामार्गापासून शास्त्री पूल, संगमेश्वरमधील जे शास्त्री पूल हे जे ठिकाण आहे इथपासून साधारणतः सहा पॉईंट सात किलोमीटर अंतरावरती हा प्लॉट आहे. मुंबई गोवा महामार्गापासून साधारणतः नायरी शृंगारपूर या रस्त्याला आपण जर आलो तर फणसवणे लागतं. तर फणसवणे साधारणतः चार ते साडेचार किलोमीटर अंतरावरती फणसवणे गाव लागतं आणि फणसवण्यापासून उमरे रस्त्याला साधारणतः दोन अडीच किलोमीटर गेल्यानंतर हा प्लॉट आहे. वाडी वस्ती या प्लॉटपासून साधारणतः दीडशे शंभर ते दीडशे मीटर अंतरावरती आहे. रस्त्याला लागून एक तीन एक फूट खाली आहे आणि पूर्णतः सपाट, परत पाठीमागच्या बाजूस थोडीशी एक स्टेप आणि पूर्णतः लेवल असणारा हा प्लॉट आहे.
पंधरा वर्ष काही शेती झाली नाही म्हणून हे असं सर्व आहे.
प्लॉटला काही बाजूस दगडी कंपाऊंड आहे.
इकडनं आला पुढे पण आहे.
पूर्वी या ठिकाणी भात शेती केली जायची, आता गेली अनेक वर्ष या ठिकाणी भात शेती पण करत नाहीत मालक. आंबा, काजू, नारळ, फळबाग अशा पद्धतीच्या लागवडीसाठी अतिशय उत्कृष्ट असं ठिकाण आहे.
झाडं कुठपर्यंत? हो हो इकडला पुढपर्यंत आहे, पुढपर्यंत.
आपण फार्म हाऊस देखील या ठिकाणी चांगल्या पद्धतीने बांधू शकतो. पाण्याचे क्षेत्र आहे. लाईट मीटर लाईट या ठिकाणी साधारणतः शंभर ते दीडशे मीटर अंतरावरती लाईट आहे, म्हणजे साधारणतः तीन पोल टाकल्यानंतर प्लॉटमध्ये इलेक्ट्रिसिटी येऊ शकते. आपण बघू शकताय क्लिअर टायटल प्रॉपर्टी आहे. हा प्लॉट जर तुम्हाला घ्यायचा असेल आणि या प्लॉटची सर्व डिटेल्स जर पाहिजे असेल तर माझ्या Shailee Realtors double seven double four double nine double four double eight या नंबरवर संपर्क करून तुम्ही ती सर्व डिटेल्स घेऊ शकताय. प्लॉट व्हिजिट करण्यासाठी देखील तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. Shailee Realtors प्लॉट व्हिजिटसाठी कुठल्या प्रकारची फी तुमच्याकडून घेत नाही.
खालपर्यंत आहे हा?
प्लॉट व्हिजिट किती वेळा करा, तुम्हाला मोफत या ठिकाणी आपण प्लॉट व्हिजिट तुम्हाला करून देतो, उपलब्ध करून देतो.
अतिशय सुंदर लोकेशन आहे. Railway station, Sangameshwar railway station या प्लॉटपासून साधारणतः आठ किलोमीटर अंतरावरती आहे. संगमेश्वर बस स्टँड साधारणतः आठ किलोमीटर अंतरावरती आहे. कसबा संगमेश्वर हे जे आता नवीन संभाजी महाराजांचं स्मारक, छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक जे प्रस्तावित आहे, ते या प्लॉटपासून साधारणतः पाच किलोमीटर अंतरावरती आहे. प्लॉटच्या पुढील बाजूस डांबरी रस्ता, दोन्हीकडील बाजूस
आपण आमचा देतो.
छोटा वहाळ प्लॉटला बाउंड्रीला आहे.
हा तुकडा तेवढा ना वरती.
या ठिकाणी या वहाळाजवळ ही जागा संपते. असं सुंदर असं लोकेशन आहे. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा नवीन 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 प्लॉट घेऊन.